नमस्कार, Sujan Sangopanमध्ये आपलं स्वागत आहे. सध्या भरपूर थंडी चालू झाली आहे. या वातावरणात लहान मुलांना सर्दी कफाचा त्रास जास्ती होऊ शकतो. असा त्रास बाळाला जाणवू लागताच आपण लगेच उपाय केले तर लगेच फरक पडतो आणि कोणताही जास्ती प्रमाणात त्रास मुलांना होत नाही. सर्दी होणे म्हणजे सामान्यपणे बाळाच्या नाकातून पाणी येणे हेच लक्षण मानले जाते. पण काही बाळांना सर्दी होऊनही नाकातून पाणी येत नाही, सर्दी नाकातून बाहेर पडत नाही आणि लहान मुलांना सांगता येत नाही. अशा वेळी बाळाचा त्रास समजणं थोडंसं कठीण होतं. आज आपण लहान मुलांना सर्दी होणार आहे किंवा झाली असण्याची काही लक्षणे पाहणार आहोत, जेणेकरून आपल्याला बाळाची सर्दी सहज ओळखता येईल. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाच्या सुयोग्य आणि सुदृढ वाढीसाठी उपयुक्त माहिती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबत असणाऱ्या बेल बटन दाबायला विसरू नका. व्हिडिओ चालू करण्याच्या पूर्वी एक विनंती, आपण आमच्या नवीन हस्तकौशल्य या कलाकुसरीच्या चॅनलला एकदा नक्की भेट द्या. या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि हा चॅनल जर आपल्याला आवडला तर त्या चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Thank you. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. सर्दी होण्याचं पहिलं लक्षण म्हणजे घसा दुखणे आणि खवखवणे. बाळाला सर्दी झाल्यास किंवा होणार असल्यास घसा दुखतो आणि खवखवतो. बाळाला काही खाताना किंवा दूध पितानाही त्याचा त्रास होतो. त्यामुळे बाळ कोणताही आहार घेताना चिडचिड करतं आणि त्याला काही खाण्याची इच्छाही होत नाही किंवा खाताना त्याचा खूप सारा त्रास होतो. दुसरं लक्षण आहे नाकात जडपणा वाटतो. लहान मुलांना असे त्रास सांगता येत नाहीत, पण बाळाच्या हालचालींवरून आपण ते ओळखून घेऊ शकतो. बाळाला सर्दीचा त्रास होत असेल तर बाळाला सतत नाकाला हात लावते, नाक चोळते किंवा ओढण्याचा प्रयत्न करते. यावरून बाळाला सर्दी झाली आहे हे आपण लक्षात घेऊ शकतो. नाकात जडपणा वाटत असेल तर मुलांना खाली वाकून खेळताही येत नाही. काही लहान मुलांमध्ये नाकावर लालसरपणाही दिसून येतो. सर्दी झाल्यास किंवा होण्याच्या वेळी मुलांचे नाक, कान, डोके दुखते आणि जडपणा जाणवतो. त्यामुळे मुलांची चिडचिड होते, रडारड होते. डोळ्यांची जळजळ, लालसरपणा आणि पाणी येणं. बाळाला सर्दी झाली किंवा होण्यापूर्वी हे त्रास जास्ती दिसून येतात. ज्या मुलांना सर्दीमध्ये नाकातून पाणी येत नाही किंवा ज्यांना नाकातून सर्दी बाहेर पडत नाही त्या बहुतांश सगळ्या मुलांना हा त्रास जाणवतोच. बाळाचे डोळे जास्ती प्रमाणात पाणवतात, जळजळतात, लाल होतात. त्यामुळे मुले नेहमी डोळे चोळतात. या त्रासामुळे बाळाला डोळे दुखत असल्याचेही जाणवू शकते. कान दुखणे. बाळाला सर्दी होताना कान दुखतात, त्यामुळे मुले सतत कान ओढतात, खाजवतात किंवा कानाला हात लावला, ओढला तर त्रास होऊन रडतात. कानाच्या मागच्या बाजूला हात लागला तर बाळाला दुखण्याची जाणीव होते. हे सर्दी होण्याचं किंवा झाल्याचं लक्षण आहे. नाक बंद होणे, श्वास घेण्यास त्रास होणे. बाळाला सर्दी होण्यापूर्वी नाक बंद झाल्यासारखे वाटते. मुले सतत नाक चोळतात, श्वास घेण्यासाठीही त्रास होतो. त्यामुळे बाळाला काही खाताना किंवा दूध पितानाही त्रास होतो. त्यामुळे मुले आहार घेणं टाळतात आणि रडारड चिडचिड करतात. ताप येणं आणि अंगदुखी होणं.
काही लहान मुलांमध्ये सर्दी होण्यापूर्वी ताप येतो, अंगदुखी होते, त्यामुळे बाळाला आरामदायी वाटत नाही, झोपही शांत होत नाही आणि आहारही घेता येत नाही. त्यामुळे बाळाची चिडचिड होते, बाळ अस्वस्थ होऊन रडते. ताप आणि मागे सांगितलेली काही लक्षणे एकाच वेळी तर बाळाला सर्दी होणार आहे किंवा ज्या बाळाचे नाक गळत नाही त्या बाळाला सर्दी झाली असल्याचे आपल्याला सहज लक्षात येईल आणि त्यावर आपल्याला लगेच उपाय चालू करता येतील. नाकातून सतत पाणी येणे. सर्दी होण्यापूर्वी बाळाच्या नाकातून सतत पाणी येणं चालू होतं, परंतु हे लक्षण काही मुलांमध्ये दिसून येत नाही. या अगोदर सांगितलेल्या लक्षणांवरून मात्र आपण आपल्या बाळाला सर्दी झाली आहे हे ओळखू शकता. बाळाला सर्दी झाल्यानंतर लवकर कमी न झाल्यास, खूप जास्ती प्रमाणात त्रास वाढत असल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घ्या आणि सध्या असणाऱ्या कोविडच्या साथीमुळे एकदा डॉक्टरांचा सल्ला घेणे कधीही उत्तम. Sujan Sangopan या चॅनलवर आपण आपल्या बाळाची हिवाळ्यात किंवा सर्दी कफामध्ये कशी काळजी घ्यावी याबद्दल भरपूर सारे उपयुक्त व्हिडिओ पाहू शकता. त्यामुळे चॅनलवरील हे व्हिडिओ जर आपल्याला आवडले तर आपल्या मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत ते नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा. हिवाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, बाळाला बालगुटी देताना काय काळजी घ्यावी, लहान मुलांची रोगप्रतिकारशक्ती कशी वाढवावी, लहान मुलांची बौद्धिक क्षमता कशी वाढवावी, नवजात बाळाची काळजी कशी घ्यावी, लहान मुलांसाठी पौष्टिक आणि चवदार पदार्थ, उन्हाळ्यात बाळाची कशी काळजी घ्यावी, गरोदरपणात आईची आणि बाळाची कशी काळजी घ्यावी, तसेच लहान मुलांच्या विकासातील भरपूर साऱ्या महत्त्वपूर्ण गोष्टी आपण या चॅनलवरती जाणून घेऊ शकता. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करायलाही विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा. या चॅनल संदर्भात आपल्या काही सूचना, कल्पना आणि प्रतिक्रिया असतील तर त्याही आम्हाला नक्की कळवा, त्या आमच्यासाठी नक्कीच मार्गदर्शक ठरतील. यासोबतच आपण आमच्या Sujan Sangopan या फेसबुक ग्रुप आणि फेसबुक पेजलाही जॉईन होऊ शकता. Thank.